भंडारा जिल्ह्यात वनगुन्ह्यांवर प्रभावी अंकुश ठेवण्यासाठी वने आणि वन्यजीव संरक्षणाच्या दृष्टीने उपवनसंरक्षक कार्यालय भंडारा येथे नियंत्रण कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. सदर नियंत्रण कक्ष यावर्षी सहा फेब्रुवारीपासून सुरू असून चोवीस तास कार्यरत आहे. भंडारा जिल्हा हा वनसंपदेने नटलेला असून एकूण भौगोलिक क्षेत्र तीन हजार सातशे सोळा पॉईंट सहा पाच चौरस किलोमीटरपैकी नऊशे पंचवीस पॉईंट सात आठ चौरस किलोमीटर क्षेत्र वनक्षेत्र आहे. या विस्तृत वनक्षेत्रात बऱ्याचदा मानव वन्यजीव संघर्ष, अवैध शिकार, वृक्षतोड, अवैध उत्खनन, वनवा अतिक्रमण, अवैध वाहतूक अशा घटना घडत असतात. अशा घटनांवर नियंत्रण मिळविण्यासाठी आणि माहिती तात्काळ पोहोचविण्यासाठी नियंत्रण कक्ष उपयुक्त ठरणार आहे. नियंत्रण कक्षाचा संपर्क क्रमांक शून्य एकाहत्तर चौऱ्याऐंशी पंचवीस बावीस त्र्याऐंशी असा असून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की वन्य प्राण्यांचा मानवी अधिवासात प्रवेश, अवैध शिकार, वृक्षतोड, वन वनवा, अवैध वनोपज वाहतूक आणि तत्सम घटना यांची माहिती नागरिकांनी तात्काळ सदर क्रमांकावर कळवावी असे आवाहन उपवनसंरक्षक योगेंद्र सिंह यांनी दिनांक अकरा सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान केले आहे.